सलमान खानच्या घरावरती गोळीबार झाला आणि राजकीय नेत्यांची सलमान खानची विचारपूस करण्याची धडपड सुरू झाली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सलमान खानला भेटायला गेलेत, विचारपूस करायला गेलेत, कारण त्यांच्या कुठंतरी घराच्या दिशेने फायरिंग झाली. हेच एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री आहेत. दलितांवरती अनेक ठिकाणी अन्याय अत्याचार झाले, एकाही घटनेला त्यांनी भेट दिलेली नाही. एवढंच नाही तर भिवंडीला संकेत भोसले हत्याकांड झालं, अठरा ते वीस जणांनी त्याचं मॉब लिंचिंग करून त्याला मारलं. त्याच्या पीडित कुटुंबाला भेटायला एकनाथ शिंदे गेले नाहीत, परंतु नुसती घराच्या दिशेने फायरिंग झाली तर सलमान खानची विचारपूस करायला राज्याचे मुख्यमंत्री गेलेत. त्याच्यामुळे हे मुख्यमंत्री दलितांचे नाहीत, जनतेचे नाहीत, तर हे असणारे सेलिब्रिटीचे मुख्यमंत्री आहेत का, असा आमचा या ठिकाणाहून त्यांना प्रश्न आहे. संवेदनशील असावं गरिबांसाठी सुद्धा, दलितांसाठी सुद्धा.
देशात घडणाऱ्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी Bhartache Lok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर करा. धन्यवाद.